जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. प्लॅस्टिक कॉस्मेटिक सर्जरी करणाऱ्या ख्रिश्चनाबद्दल बायबल काय म्हणते? प्लॅस्टिक कॉस्मेटिक सर्जरी करणाऱ्या ख्रिश्चनाबद्दल बायबल विशेषतः काहीही सांगत नाही का? बायबलमध्ये असे काहीही नाही जे सूचित करते की कॉस्मेटिक शस्त्रक्रिया स्वतःच चुकीची आहे. तथापि अशा अनेक गोष्टी आहेत ज्या एखाद्या व्यक्तीने या प्रक्रियेतून जाण्यापूर्वी निश्चित करणे आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीने त्यांच्या शरीरात बदल करणे अनैसर्गिक आहे आणि शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारच्या संभाव्य दुष्परिणामांचा धोका नेहमीच असतो. इतर सर्व उपलब्ध पर्याय, जोखीम आणि शस्त्रक्रियेचे दुष्परिणाम यांचा सखोल अभ्यास करेपर्यंत कोणीही चाकूच्या खाली जाऊ नये. एखाद्याला अशी शस्त्रक्रिया करण्याची इच्छा असण्यामागील मूळ प्रेरणा देखील पूर्णपणे ओळखणे आवश्यक आहे, कारण बरेच लोक शारीरिक विकृतीसह जगतात, मग ते अनुवांशिकदृष्ट्या असले किंवा ते स्वतः प्राप्त केले असले तरी. एखाद्या व्यक्तीला आपण समाजात सामान्य आहोत असे वाटणे स्वाभाविक आहे. किरकोळ शारीरिक विकृतींचीही अनेक उदाहरणे आहेत ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला स्वतःला खूप अस्वस्थ वाटू शकते, जसे की नाक खूप मोठे किंवा चुकीचे असणे. परंतु बऱ्याच प्रकरणांमध्ये प्लास्टिक सर्जरी हा शारीरिक माध्यमांद्वारे भावनिक पोकळी भरून काढण्याच्या प्रयत्नांचा परिणाम आहे, लक्ष वेधण्यासाठी किंवा इतरांची मान्यता मिळवण्यासाठी. सर्वात सामान्यपणे केल्या जाणाऱ्या कॉस्मेटिक शस्त्रक्रियांमध्ये ब्रेस्ट ऑगमेंटेशन लिफ्ट, लिपोप्लास्टी, शरीरातील चरबी काढून टाकणे, चेहऱ्याची पुनर्रचना, पापणी उचलणे, नितंब आणि शरीराची इतर पुनर्रचना, शरीरातील चरबी काढून टाकणे, पाय यांचा समावेश होतो. यामध्ये शिरा उपचार, बोटॉक्स, चरबी कमी करणारे इंजेक्शन आणि नाक आणि चेहऱ्याचा आकार बदलणे. अंदाजे 2 दशलक्ष लोक दरवर्षी या प्रक्रियेसाठी स्वतःला वचनबद्ध करतात, पैसे खर्च करतात आणि वेळ आणि आरामाचा त्याग करतात. जेव्हा व्यर्थता एखाद्या व्यक्तीला शस्त्रक्रियेतून जाण्यास प्रवृत्त करते, तेव्हा ही त्याची मूर्ती बनते. बायबल आपल्याला व्यर्थ किंवा गर्विष्ठ न होण्याचा इशारा देते. फिलिप्पै 2 अध्याय 3 आणि 4 वचन. आणि आपण ज्या प्रकारे पाहतो त्याकडे इतर लोकांचे लक्ष वेधून घेऊ नये. 1 तीमथ्य 2 अध्याय 9 वचन. दुसरी चिंतेची बाब म्हणजे पैशांचा खर्च. हा एक मोठा विचार आहे, कारण बहुतेक लोकांची कुटुंबे आहेत आणि प्लास्टिक सर्जरी ही कुटुंबाच्या गरजांपेक्षा कधीही महत्त्वाची असू नये.
बायबल आपल्याला हे देखील सांगते की देवाने आपल्यावर सोपवलेल्या पैशाबद्दल आपण शहाणे असले पाहिजे. नीतिसूत्रे 11वा अध्याय 24 आणि 25 वचन, लूक 16वा अध्याय 10 आणि 12 वचन. प्लास्टिक सर्जरी करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक म्हणजे देवाशी चर्चा करणे. बायबल आपल्याला सांगते की देव आपल्या प्रत्येक विचारांची आणि काळजीची काळजी घेतो. म्हणून आपण आपल्या समस्या त्याच्याकडे नेल्या पाहिजेत. 1 पेत्र 5वा अध्याय 7 वचन. देवाचे वचन आणि पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाने आणि शहाणपणाद्वारे आम्ही त्याला संतुष्ट आणि सन्मानित करणारे निर्णय घेण्यास सक्षम आहोत. मोहकता खोटी आहे आणि सौंदर्य व्यर्थ आहे, परंतु प्रभूचे भय बाळगणाऱ्या स्त्रीची प्रशंसा केली जाईल. नीतिसूत्रे 31वा अध्याय 30 वचन. सर्वात कुशल सर्जन देखील वेळेवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि सर्व प्लास्टिक सर्जरी शेवटी समान परिणामाकडे नेतील: वृद्धत्व. उचललेले शरीराचे अवयव पुन्हा निस्तेज होतील आणि कॉस्मेटिक शस्त्रक्रियेने बदललेली चेहऱ्याची वैशिष्ट्ये शेवटी सुरकुत्या पडतील. एखाद्याने आंतरिक अंतःकरणाच्या सौंदर्यावर कार्य केले पाहिजे. तुमच्या गुप्त आणि गुप्त मनुष्याला सौम्यता आणि मनाच्या नम्रतेच्या अविनाशी अलंकाराने सुशोभित करू द्या, कारण हे देवाच्या दृष्टीने खूप मोलाचे आहे. 1 पेत्र 3 अध्याय 4 वचन.